त्यांना विचारलं तुम्ही रस्त्यात कशामुळं, ते म्हणतात रस्त्यात. त्याला फोर जीचं रेंज पाहिजे बर का, टू जीच्या रेंजवर नाही बसत ते. काय कायला रस्त्यात पडण्यामध्ये रस्त्यात असतो, म्हणून दगड शक्यतो रस्त्यात असते. तर असे रस्त्यात आलेले दगड जर तुम्ही पाहिले तर दगडाच्या नादाला लागू नका, वळण मारून जा. जर तुम्हाला वळण असलं तर, आणि तुम्हाला वळण नसलं तर दगडाच्या नादाला लागा. आणि दगडाच्या नादाला लागलं तर डोकं आपलंच फुटत असतं, दगडाला काही परिणाम होत नाही. का म्हणे ऐशी बुद्धी ज्याची जड जड आणि त्याहुनी दगड बरे देवा मातेची या खोळे दगड आला पोटाशी. म्हणून दगडाचं त्याचं वाकडं आहे पाण्याचं. पण एक गोष्ट सांगतो, पाण्याची जर ताकद वाढली, पावसाळ्यामध्ये पाणी जर खूप आलं तर तेच पाणी त्या दगडावर दगड आदळीत आणि त्याची वाळू करून पीठ करत महाराज. जसं आपली ताकद वाढल्यावर बघू, पण ताकद वाढत नाही तोपर्यंत दगडाला नमस्कार करायचा. पाण्याचा गुणधर्म सांगतो तसं आईच्या दुधाची प्रेमाची ताकद एवढी मोठी आहे रक्ताची की फिल्टर सुद्धा होत आईच्या प्रेमामुळे, ते आईच्या रक्ताची अपेक्षा बाळ करत. म्हणून आईनं दिलेलं दान म्हणजे ब्लड. त्याच्यानंतर तिसरं दान सांगतो, आईनं हाड दिले. हाड तुम्ही म्हणाल महाराज हाड म्हणजे काय लय महागाची गोष्ट थोडीच आहे. रस्त्या रस्त्याला हाड मिळत येत, हाड हाड म्हणायची सुद्धा गरज नाही, मिळते तर विकायला बसलेले तर हाड कमी किमतीत मिळते. तर आईने हाड दिलं म्हणजे काय, तुम्हाला त्याची बी उकल करून सांगतो महाराज. आईनं हाड दिलं लेकराला म्हणजे ह्या बिल्डिंगचं स्टील दिलं महाराज. कारण बिल्डिंग मध्ये लोखंड स्टील महत्वाचं असतं, तसं आईनं हाड दिले आणि ते हाड कशापासून तयार झाले मी डॉक्टरी क्षेत्र सांगतो तुम्हाला, वैद्यक शास्त्र सांगतो. ज्यावेळेस आईच्या गर्भामध्ये बाळ असतं त्यावेळेस आईचं दूध आतून वाहतं.
जन्मल्यानंतर बाहेरून वाहतं आणि लेकराला आईच्या गर्भामध्ये दूध आतून वाहतं आणि त्या दुधापासून हाडं तयार होते, कारण हाडामध्ये कॅल्शियम असतं आणि दुधामध्ये कॅल्शियम असतं. म्हणून वैद्यकशास्त्राला कळलं नाही की आईच्या कोणत्या घटकापासून हाडं तयार झाले, तर आईच्या आंतरदुधापासून हाडं तयार झाले महाराज. हो, म्हणून कधी बी हाडाचा रंग दुधासारखा आहे. हाडाचा रंग कसा आहे? दुधासारखा आहे. हाडं बेमान होत नाहीत महाराज आईच्या दुधाला, म्हणून ते रंग बदलीत नाहीत. म्हणून जगाच्या पाठीवर सगळं बदललं जाईल, पण हाडं कधी बी पांढरेच असतात. त्याच्या पुढची गोष्ट सांगतो, आईची देणगी केवढी मोठी आहे. माणूस मेल्याच्या नंतर एवढाले लाकडं चितेमध्ये जळतात, केस जळते, ज्या केसावर सुंदरता दिसते, आणि जन्मभर अत्तर तेल लावू लावू आणि वेगळे वेगळे भांग पाडू पाडू आणि वेगळे वेगळे कट करू करू सौंदर्य ज्यांनी वाढवलं ते केस सगळ्यात पहिल्यांदा जळून जाते. कातड जळतं, त्वचा जळते, मेद जळतं, श्वेत जळतं, सगळं जळतं, पण खाली शिल्लक काय राहतं? हाड. आता हाडच का शिल्लक राहिले? अग्निदेवाला विचारलं, तुम्ही एवढ्याले लाकडं जाळले आणि हाड का शिल्लक ठेवले? त्यावेळेस तो अग्नी म्हणतो, मी जगामध्ये सगळ्याला जाळू शकतो, पण आईच्या दुधाला मी जाळू शकत नाही. म्हणून अग्नी सुद्धा वाकून मुजरा करतो आईच्या दुधाला. आईच्या दुधाची ताकद एवढी मोठी आहे महाराज, म्हणून अग्नी सुद्धा शिल्लक ठेवतो. आणि त्या हाडावरती पिंडदान केलं की पुढच्या जन्माची सामुग्री तयार होते. या जन्मात आईनं हाड दिले म्हणून किती बी जरी हो माणूस शक्तिशाली असतो हाडावरती, आणि एकदा आईच्या देणगीतून कंपनीतून मिळालेलं हाड पुन्हा परत नाही महाराज मिळत. हो, किती बी त्याचे एकदा हाड मोडल्यावर हाडहाड होते, तर कुत्र्यासारखे हाडाहाड होते. तर हो, आता कुणाचे गुडघे दुखत आहेत, कुणाचे काही दुखत आहेत. याचं कारण आहे महाराज, आईनं पाच वर्षे लेकराला पाजलं नाही, त्याचा परिणाम हाडाचं वाटुळं झालं. म्हणून मी अजून बी सांगतो, पाच वर्ष आईनं लेकराला पाजावं. पण हल्लीच्या काळात डॉक्टर लोक सांगते आईचं सौंदर्य खलास होतं म्हणून लेकराला पाजायचं नाही, आणि पाजायचं नाही त्याला जन्मल्या जन्मल्या बाटली द्यायची. आणि बाटली दिल्यामुळं ते बिचार बाटली म्हणजे माझी सख्खी आई समजत आणि मरेपर्यंत बाटली सोडित नाही मला. आणि बाटलीला इतकं जवळ घेऊन राहतं की संध्याकाळच्याला सुद्धा ते बाटली खिशात घेऊनच झोपत आणि ड्युटीवर येत असताना बाटली घेऊनच येत. आता मी जास्त बाटलीबद्दल बोलत नाही हो, म्हणून आईनं दूध पाजावं. हो, आमच्या साधू संतांनी प्रश्न विचारला, कोणी केली बाळा दुधाची उत्पत्ती? कोणी केली बाळा दुधाची उत्पत्ती? म्हणून आई दूध पाजते. याच्या नंतरची देणगी आहे प्राण देते, प्राण. म्हणून आईचा श्वास हा अर्धा श्वास लेकराचा असतो. मग नाळेच्या माध्यमातून श्वास घेत बाळ. जन्मल्यानंतर पहिल्यांदा रडतो आणि पहिल्यांदा श्वास घेतो, तोपर्यंत फुफ्फुस असं एकमेकाला चिटकलेलं असतं. ते श्वास घेत नाही फुफ्फुसानं, त्याला श्वास घेता येत नाही नाकानं, पण आईच्या नाळेतून त्याला श्वास मिळतो. म्हणून लेकरू जन्माला आल्यानंतर रडलं तरच नाळ कापायची, नाही तर नाळ अगोदर कापली रडायच्या अगोदर तर बाळ मरत. म्हणून मोठी लाईट आल्यानंतर जनरेटर बंद करायचं, नाही तर जनरेटर बंद केलं की मोठी लाईट गेली ना जनरेटर बी बंद झालं, हो अंधार होत असतो. म्हणून आईचा करंट कधी तोडायचा, त्या लेकरानं रडलं पहिल्यांदा श्वास घेतला की. म्हणून आई खरी प्राण देणारी आहे, म्हणून प्राणेश्वरी आई आहे, प्राणदाती आई आहे. पण हल्लीच्या काळातले लोक आईला प्राणेश्वरी म्हणत नाहीत, बायकोला प्राणेश्वरी म्हणतात. महाराज हो, ती प्राणेश्वरी नाही, ती प्राण घेते, प्राण देत नाही. हो हो, मी एकही वाक्य खोटं बोलत नाही महाराज, एकही वाक्य. कारण विषयाचरण आत्मघाता, म्हणून बायको प्राण घेते आणि आई प्राण देते. म्हणून प्राणाला प्राण देणारी आई आहे. म्हणून आईचा श्वास हा बाळाचा श्वास आहे. म्हणून आईचे मोठे उपकार बाळावरती आहेत. तसा एक एक श्वास गये तो तीही लोक का मोल. एका एका श्वासाला श्वासाच्या माध्यमातून आजपा जपने उलट प्राणाचा येते या मनाचा निर्धार असे अशी शिकवण देणारे, श्वास देणारे माझे संत आहेत. म्हणून मातृत्वाची उपमा. विठ्ठल विठ्ठल. आणि त्याच्यानंतरच माझ्या माता भगिनींची क्षमा मागून बोलतो. दूध दूध आईनं जे दूध पाजलं महाराज, ते माझ्यापेक्षा लहान असतील त्या माझ्या बहिणी येतात, खूप लहान असतील त्या माझ्या लेकी येतात, आणि माझ्यापेक्षा वयानं मोठ्या असतील त्या माझ्या आई येतात. या सगळ्यांच्या समोर मला बोलायला शरम वाटते, पण सिद्धांत पटवीत असताना बोलावं लागतं. कारण ऑपरेशन करण्याकरता डॉक्टरनं घाबरू नये आणि समाजामध्ये बोलत असताना वक्त्यानं घाबरू नये, पण काही बी मोकार वक्त्यानं बोलू नये, पण सिद्धांत सांगत असताना हो असा संवेदनाशील भाग असला तरी सांगावा. म्हणून आईची दुधाची देणगीमध्ये किती मोठी आहे महाराज. शेवटची गोष्ट सांगतो तुम्हाला. जन्मभर झाकून ठेवलेली, लपून ठेवलेली आबरू जी बापालाही कळू दिली नाही, जी भावालाही कळू दिली नाही, ती आबरू तिनं लेकराच्या तोंडात दिली महाराज. आणि आता पन्नास माणसामध्ये जरी बसली, लेकराने प्यायला मागितलं तर पदर घेऊन पन्नास माणसामध्ये ती हो उघड करून बाळाला पाजते, कारण ती नाकाला शरम गुंडाळते, माझ्या बाळाला दूध मिळालं पाहिजे. हिचा पहिला सिद्धांत असतो. म्हणून आपली आबरू महत्वाची नाही, माझ्या लेकराचं पिणं महत्वाचं आहे, हे तिला कळतं. म्हणून पन्नास माणसामध्ये ती हो दूध पाजायला भीत नाही. तसं माझ्या साधू संतांनी त्यांना मारलं काय, ठोकलं काय, काट्याच्या काठीनं मारलं काय, तोंडामध्ये कडाकडा मारलं काय, भीक मागू दिली नाही तरी महाराष्ट्रातल्या लेकराला मांडीवरती घेऊन दूध पाजण्याचं काम, ज्ञानेश्वरी सांगण्याचं काम, गाथा सांगण्याचं काम माझ्या तुकाराम महाराजांनी केलं. महाराज, माझ्या तुकाराम महाराजांनी केलं. काट्याच्या काठीनं मारलं तरी सुद्धा तुकाराम महाराज त्याचे पाय दाबायला गेले. आबरू चव्हाट्यावर मांडली, सगळं सहन केलं माझ्या तुकोबारायनं. आणि तुम्हाला आम्हाला गाथा सांगितला. आणि गाथा म्हणजे माझ्या तुकोबाराय नावाच्या आईचं दूध आहे महाराज. आणि ते दूध प्याल्यानंतर आम्हाला पुष्टी आली, पुष्टी, ताकद आली. म्हणून वाघिणीचा दूध पेलेला बछडा हत्तीचा गंडस्थळ फोडीत असतो, तसा माझ्या तुकोबारायच्या गाथ्याचं दूध पिलेला महात्मा समाजामध्ये कुणालाच न भीता समाजामध्ये ज्ञानाचे डोस पाजित असतो. म्हणून अमूल्य दूध आहे महाराज. अगा दूध पवित्र आणि गोड गोड, पाशी तुझेचिया पदरा आड, ते आविरुनी गोचीड काय अशुद्ध न सेविती. म्हणून तकलीफ झाली काय, परेशानी झाली काय, महाराज माझं सत्तर वर्षाचं वय आहे आणि माझ्या घरातले लोक सांगतात नका लांब जाऊ आता, कारण शुगर आहे, बीपी आहे, काय रस्त्यात होईल सांगता येत नाही. पण मी सांगत असतो, मरण हातावरती घेऊन का होईना, पण मला समाजाला सांगितल्याशिवाय माझं भागणार नाही. म्हणून घरातल्या लोकांची काळजी न करता मला सत्तर वर्षामध्ये माझ्या परमात्म्यानं अजून खर्चटू दिलं नाही आणि त्यांनी सांभाळलं. कारण समाजाला मला ज्ञानाचे डोस पाजायचे आणि मला ज्ञान दूध पाजायचे आणि माझे लेकरं माझी वाट पाहते, म्हणून त्यांना मांडीवरती घेऊन मला कीर्तनाचं दूध पाजायचंय, म्हणून माग सरकायचं नाही आणि रोगराईला न भीता कुठल्याच प्रकारची हो माग न सरकता लेकराला मांडीवरती घेऊन दूध पाजायचंय. जाता जाता सांगतो राजा हो, लेकरानं पिण्यापेक्षा आईचं पाजताना पोट भरतं आणि लेकरू पेल्यानंतर आईचंच पोट भरत असतं. तसं हजारो लोकांनी जरी कीर्तन ऐकलं तरी तुम्हाला सगळ्याला जेवढं समाधान होतं तेवढं एकट्या कीर्तनकाराला कीर्तन सांगितल्यानंतर समाधान होतं.
म्हणून कीर्तनकाराचं आणि समाजाचं नातं हे माय लेकराचं नातं आहे. म्हणून दूध पाजण्याकरता पाचशे किलोमीटर वरून यावं लागतं महाराज. आणि दूध प्याल्यानंतर जशी आई तृप्त होते आणि आनंद वाटतो महाराज. दूध पाजण्यामध्ये किती मोठेपण असतं याचा विचार पाहायचा असेल तर छत्रपती शिवरायांच्या रायगडावरती हिरकणीच्या बुरुजाकडे पाहून जाऊन पाहायचं. तिनं पाजण्याकरता केवढे कष्ट घेतले. भगवान कृष्ण परमात्म्याला जन्मल्यानंतर सात मुलाच्या पाठीवरचा आठवा लेकरू म्हणून त्या देवकीनं पटापट मुखी घ्यायला सुरुवात केली. वसुदेवानं सांगितलं, अगं देवकी सहा लेकरं मेले, हे बी मरण दे आता पटकन नेऊन गोकुळाला जाऊ दे. पण देवकी देत नाही. बळच वडलं तिच्या मांडीवरून आणि पाठीमध्ये कृष्णाला टाकलं. त्यावेळेस ती झडप घालून त्याचे मुके घेत होती. वसुदेवानं डोक्यावरती पाठी घेतली आणि देवकीला पलीकडं सरकवलं, सांगितलं सोड बाजूला. हो हो, सोडा सोडा मिटिंग आणि लपवा लपवा जगजेठी. महाराज, आईचं प्रेम दूध पाजण्यासाठी किती असतं. शेवटचा दृष्टांत सांगतो तुम्हाला मी. ती देवकी त्या बंदीखान्याला वटा होता, त्या वट्यावर गेली आणि वट्यावर गेल्यानंतर कृष्णाकडं तिनं पाहिलं. माझ्या माता भगिनींची क्षमा मागून बोलतो महाराज, प्रेम एवढं उतू गेलं त्या आईचं की दोन्ही ठिकाणी चोळी फाटली आणि फाटलेल्या चोळीतून दुधाच्या धारा कृष्ण परमात्म्याच्या गालावरती गेल्या महाराज. आणि कृष्ण परमात्म्याने जीभ बाहेर काढली, देवकीकडं पाहिलं आणि सांगितलं, जन्माला आलेल्याचं सार्थक झालं. माझ्या माझ्या आईनं माझ्यावर केवढं प्रेम केलं. चोळी फाटून दुधाच्या धारा येतात, एवढा पाहना जिला दाटतो तिला माता म्हणतात महाराज. तसं माझ्या संताला पाहना दाटून येतो. हो, पाजी प्रेम पान्हा पांडुरंगी, तू माझी माऊली मी हो तुझा ताना, पाजी प्रेम पाना पांडुरंगी. या रीतिरिवाजाप्रमाणे पाहना पाजावा लागतो. म्हणून आईची देणगी दूध, हो कितीतरी देणग्या आहेत महाराज. स्वेद दिला, मेद दिला, मज्जा दिली, हो लिगामेंट दिल्या, शिरा दिल्या, नर्व दिल्या, कातडा दिला, त्वचा दिली, केस दिले आणि संस्कृती दिली, संस्कार दिले. हो दूध दिलं, श्वास दिला, प्राण दिला, हो हाड दिले, रक्त दिलं. हे सगळं देणगी आईची आहे. म्हणून महाराज आईच्या पायामध्ये आपल्या कातड्याचे जोडे करून घातले तरी तिचे उपकार फिटत नाही.
एवढे मातृत्वाचे उपकार आहे. तसे माझ्या संताच्या पायामध्ये आम्ही कातड्याचे जोडे करून घातले तरी त्यांचे उपकार भेटत नाही महाराज. गाथा बुडवला तरी तुकोबारायनं हो तेरा दिवस उपवास करून गाथा परत मिळवला आणि महाराष्ट्राला हे हो देणगी दिली महाराज, आणि वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं देणगी दिली. म्हणून जाग राहा तुकोबारायसाठी, ज्ञान मिळवा, कीर्तन ऐका, परमार्थ करा, सज्जनपणानं वागा, खोटं बोलू नका, कुणाचे पैसे बुडू नका, कुणाला तकलीफ देऊ नका. एवढं जर वागलं तर माझ्या तुकोबारायला आनंद आहे. आणि लेकरू चांगलं निघालं की आईचं काळीज मोठं होतं, आणि लेकरू वाईट निघालं की तिळतिळ काय काळीज आईचं तुटतं महाराज. आणि कधी कधी ती आई शिव्या पण देते. म्हणून माझ्या तुकाराम महाराजांनी किती सांगो तरी नायकती बटकीचे आणि पुढे हो माझ्या तोंडातून मी आगाव बोलत नाही महाराज, ती तुकोबारायची वाणी आहे. म्हणून नीट वागा, नीट राहा, नीट खा, नीट प्या, नीट बसा, नीट राहा आणि शेवटचा दिवस आपला गोड करून घ्या. आणि तुकोबारायच्या आणि ज्ञानोबरायच्या गाथा ज्ञानेश्वरीला जागा. म्हणून माऊलीचं एवढं हित आहे, म्हणून लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करीला भाविना प्रीती. विठोबा रखुमाई.